हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भाऊ बहिणींनो, आज म्हणलं होतं दिवसभर व्हिडिओ टाकीन, पण नाही टाकलं बाया. काय सांगायचंय, हाय ते बरं आहे.
हाय मामा मावशी.
हाय मामा मावशी.
लीक आहे तर माझ्या लेकी.
हा, तुम्हाला तर माहितीच आहे.
दाजी येतेला आता तुमचं. दाजीला आणायला लावलंय तुमच्या खायला. ये पिया, भाजी कर आपली. काय बघ, वास यायला लागला. तुमच्या दाजीला आज आहे ना टांगड्या आणायला लावल्या त्या म्या कोंबडीच्या. लय दिवसातून, लय दिवस झालं खाल्लेले. आता ह्या पोरींना म्हणलं तुम्हाला खायच्या का, तर म्हणल्या ए मोटर चालू केली काय? हा, टाकीची कॉक चालू केलाय का?
म्हणजे मी काय माझ्या
का म्हणलं फोडलं काय? दुष्काळात 13वा महिना काढायला काय नाही. तुमच्या दाजीला आज मी टांगड्या आणायला लावल्यात मपल्याला खायला आणि ह्यांनी ह्या नको म्हणल्या ना. ह्या पुरी म्हणल्या की नको आम्हाला टांगड्या, आम्हाला खायच्यात समोसे. पियाच्या पाण्याच्या बाटल्या भरून घे इथून. पिया, किचनच्या इथून घे. आले बाया तुमचे दाजी. दाजी आले बाई, बाई दाजी आले. लय मोठे पकवान घेऊन आले मिस्टर आमचे आले. मी नाही येत खाली, मी नाही येत खाली. काय काय खायला घेऊन आल्या ते आणि कॅरी बॅग मध्ये घेऊन आल्या ते बघितलं का आता?
पिशवी नव्हती ना.
बाजार कॅरी बॅग मध्ये घेऊन आल्या ते.
पिशवी नसल्यामुळे कॅरी बॅग मध्ये लावून.
बाजार आणला बाया नवऱ्याने.
बस झालं. दरबरी आता हा.
आता माझ्या अंगात एवढा अवसान आहे का? गळून गेली आधीच मी. अशक्तपणा झालाय लय, रक्त कमी झालंय भावा बहिणींनो. आज तरी एवढी तेवढी बरी आहे, नाही तर काय जीवाला बरं सुद्धा वाटना माझी. इडीव काढून काढून म्हणलं अग बाय, तसला पावटा आणला काय नो. राजमा, मेथीची भाजी, भोपळा बी आणलाय. पिऊ, इकडे ये. लगेच ही भाजीपाला काढून ठेवायला ती गॅस कमी केलाय का?
तुम्हीच आहे. काय घेऊ?
पिशवी घे ना इकडे. काय आहे ते पिशवी?
वांगी
बुचके लागले, कोणी ध्यान केलं.
मेरी दुनिया है तुझ में कहीं, तेरे बिन मैं क्या कुछ भी नहीं. मेरी जान है ओ साथी मेरे.
भाजी नेसून ठेवू आता.
उद्याच्याला होईल ना. डब्बे को डब्बे को पावटा आणला ना तुझ्या बापान तसला खायला. वेगळा त्यो राजमा आहे.
कसलं राजमा?
राजमाचं बी तसलं राजमा वेगळा. त्याच्या वत ना, त्याला खाली वत, त्या पिशवी वत. वांगी, वाटाणं, कोथिंबीर, ताजा ताजा भाजीपाला, वांग, बैंगन के बैंगन, बैंगन की बैंगन, मेथीची भाजी, गावरान कोथंबीर,
पळालं बाई. शिवान्या, ती चाळण घे बरं.
वालाच्या शेंगा पण आणले ते या.
याला.
झाली का?
शिवानी.
नाच बरं.
घरातली कपडे नेऊन दिली का तिला आपल्या?
लेंगा पायजमा घातलाय आणि भला ढेंगाळा लेंगा.
होय शिवान्या, होय शिवान्या, तिला कपडे नेऊन दिली
हापचा घालत जात असलं बरमुड.
घरातली, घरातली कपडे.
काय ती चव्हाणा धावाचं ढांगाळा ना वांगाळा दिसतंय काय ना.
पुढे आहे मला तवा.
कढीपत्ता नाही आणला काय वा? कढीपत्ता नाही आणला तुमच्या दाजीने.
मग ती काय म्हणती, कुठं आहे मला तवा तसल्या पॅन्ट पॅन्ट.
वाल लय कवळा आणला बाय. शेवटचा तोडा होता का काय
काय झालं?
वालाचा?
कावळा आणलाय.
लईच कवळा आणला. बी असलं म्हणजे गोड लागतं खायला शेंगा.
घरी कुठे?
अकेले हे मिस्टर खिलाडी.
तर आज तालुक्याहून आलो येतानी. आता पोरींना भरपूर असं खायला आणलं येतानी. मी आणलंय म्हणजे बायको लागली मला.
नाही बा, तुम्ही आणलंय, माझं काय नाही, तुम्ही आणलं
येतानी फक्त मी घेऊन आलोय. अयो, बायकोने पैसे सोडलं होतं, तसं काय नव्हतं बाबा बहिणी. आता काय दाजी संघ पैसे ठेवत नाही ना.
पोरींसाठी.
काय
पोरी वशात जरा जास्त कमी रेंज मध्ये खात्यात भावा बहिणींनो.
कुंदा.
कुंदा आहे रे कुंदा. तर हे पॅटीज येतं पोरींसाठी पॅटीज. पोरी काय ती खात नाही ना.
टांगड्या नको म्हणते ते खायला. मी टांगड्या आणायला सांगितलं होतं, मी लईंदी झाला आता खाल्लेल्या म्हणून.
अंगूरचं वांग येत.
हा,
आता हे म्हणजे कसं आहे, पोरी तीन आणि मी एक, चार चार आणलं. आता बायकोचा तर काय विषय नाही आहे खायचा.
मला इगळून आणलंय. मी टांगड्या खाणार आहे आज.
हा नाही बा, मी विचार.
नाही बाई, टांगड्याने पोट भरत नाही.
हा
टांगड्या बिंगड्या तसली त्याने पोटच भरत नाही.
मग काय आणायचं किलोभर
ते खाऊ वाटत नाही तुम्हाला म्हणून त्याने पोट भरत नाही.
हा, ती खाऊ वाटत नाही म्हणूनच पोट भरत नाही.
असं आहे होय. बरं असू द्या बाबा. काय आता बरेच दिवस झाला वफळा नव्हता कामनाला, म्हणलं चला काहीतरी वेगळं. रोजच कुठं वांगीन बटाटे वांगीन बटाटे.
तुला मी म्हणलं होतं की मटकी आहे ना भिजायला टाक, कोंबाला ठेवू.
माझंच काय चाललंय इथं, तू काय
काय झालं?
काय चाललंय?
हा बर, आता काय हो का, येतानी दूध आणलंय.
काय नाही चाललं. दुधू.
दूध 1 लिटर दूध आणलंय.
शेपूची भाजी केली आता, तुम्हाला दूध द्यायचंय का गरम करून?
नाही खाईन शेपूची भाजी खाईन ना.
आव ती नुसती हिरवी मिरची ही टाकून केली. मी म्हणलं दूध फीत द्यावा जरा गरम करून तुम्हाला भाकरून ती खाचाला असं म्हणलं.
जमन तसं काय नाही होय.
आणि मग शेपूची भाजी बी केली.
पण लय मोठी केली मग भाजी लय केली.
हा केली लय केली होय. मग कशाला मोकार.
शेपूची हिकतून पण आणायची भाजी. त्या दिवशी तर काय बी चवाची नव्हती भाजी आणली.
शेवगा बी आणलाय, शेवगा बी आणलेला आहे, तसं काय नाही.
शेपूची भाजी त्या दिवशी काय बी गोड चवची नव्हती आणली, उगाच कसली काय न आणली होती.
असं होय. असं.
तू
ए कोल वरडायला लागलं तर
इतके लवकरच कोल ओरडायला लागल्यात. कोल म्हणजे कशासाठी येतात माहिती आहे का?
हिथं आलं का काय?
नाही नाही, कोंबड्या असतात ना, कोंबड्या नेतात ती.
कोंबडा वरडत.
आणि हो काय ही आता कसं आहे, बायकोसाठी स्पेशल
बायकोचं खाद्य.
खाद्य.
पण मी टांगड्या खाताना इरीव टाकणार नाही आज. हा का टाकू?
नको.
नग बाय, माझं रगात लय आटलंय आधीच, मला चक्कर येते. <laughs> टांगड्या खाताना चक्कर आली तरी मी खाणार आहे ना.
म्हणजे आज जरा थोडी लवकर सुट्टी झाली दाजीला आणि मग म्हणलं चला येताना फोन तरी करावं बुवा, काय आणायचं तर पोरांना पोरींना खायला.
मग मी लगेच नेसू का?
आपला बाजार हाट संपला होता ना, भाजीपाला संपला होता, म्हणून मग येता येता हा हा.
राहू दे, नेसू आपण परत. नेसू आपण परत. सगळ्यांनी गोळ्या मेळ्या नेसू खाल्ल्यावर फिरल्यावर.
येता येता म्हणलं कसं आहे भाजीपाला आपला घेऊन यावा, आपल्याला बी डाब्याला न्यायला लागतंय भाजी. हा मग इथं
मग काय, त्या दिवशी तर दाजीने हातानेच भाकरी कालवून करून नेलं होतं.
आता काय करणार, करावं लागतंय टाइम आल्यानंतर. हा बरं बायको काय मनाने नाही करीत नाही काय नाही काय नाही. एक मग समजा दुखायला लागल्यावर माणसाला दम नाही निघत ना. पण आज आता बरं आहे एवढं तेवढं तिला. पण कसं आहे बाबा पण दवाखान्यात न्यावंच लागणार आहे, त्याशिवाय मार्ग नाही.
आणि मला बी जायचंय दवाखान्यात, मला लय येड्यावानी होतंय.
हा.
आधी मला वाटतंय रक्त चेक करून बघावं काय नाही रक्त, पण माझं आहे ना लय ही व्हायला लागलं, हातपाय थरथर कापायला लागलं, चक्कर आणि ते वाढलंय प्रमाण माझं.
बरं दुसरी एक गोष्ट भावानं बहिणो काय माहिती का, दाजी इतक्या लांब जातोय कामाला, लांब.
मग
आता दाजी तिकडे 15 दिवस आहे फक्त,
मग
सांगतो ना मग काय.
इथं येणार आहे का?
हा
कुठं? अरे वा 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 वा,
रोज आपलं घरी येणार, केव्हा बी येणार आणि कधी बी जाणार. हा तर फक्त दाजी तिकडे 15 दिवस असून ना, 15 दिवस तिकडे काढणार आहे. मग आपल्या इथंच आपल्या गावातच कांदा मार्केट,
म्हणजे इथं कांदा मार्केटवर बरं
आपल्या गावातच कांदा मार्केट.
खुशखबर खुशखबर खुशखबर.
तर पहिलं आपल्या गावात होतं, मागल्या वर्षी चालू केलं,
मग मी मिरच्या म्हणलं एवढ्या मिरच्या आहेत.
2-3 महिने चाललं इथं.
असू दे, पावशेरच आणलेत ना आता. अयो,
आता काय होतं की इथं आपली गावं म्हणजे हे 2-4 गावं जी आहेत ना सगळी कांद्याचा बाग आहे आपला टोटल. आणि ह्या वर्षी काय झालंय, भरपूर असा कांदा लागवड झालेली आणि मग खास त्यासाठी कांदा मार्केट आपलं इथं गावातच आपल्या मागल्या वर्षी बी होतं आणि ह्या वर्षी बी परत चालू होणार आहे.
कोथिंबीर ह्याच्यात का म्हण टाकली? कोथिंबीर असून हुडक त्या खालच्या कप्यात ठेवते, ती घावत नाही कोथिंबीर.
मग दाजीला कसं आहे बाबा पण आता भरपूर तिकडं हॉटेलमध्ये खर्च होतोय दाजीचा, जाण्या येण्याचा पेट्रोलचा बी खर्च होतोय, शिवाय आपला अख्खा खर्च वाचणार आहे. आपल्याला पाहिजे त्यावेळेस नाही होणार जमणार.
होणार नाही
आता तिकडच्या पेक्षा इथं जास्त लोड राहणार आहे दाजीला. इथं कसं आहे, इथं दिसाड निलाव होता, इथं रोजच निलाव आहे, त्याच्यामुळं रातभर कांदा येणार 2-2 4-4 वाजेपर्यंत.
नसतो ना. आणि दाजी रातभर आहे ना सुलटून जाणार,
इथंच राहणार, इथंच राहणार सोयीवर.
मग तिथंच का मग घरी येणार की आता इथं.
घरी आपल्या येणार.
हा.
पण
तिथं का राहणार काय? इथं घरदार नाही होय.
आता इथं कसं आहे, जास्त कांद्याचा लोड वाढणार, आवक जास्त लोड राहणार.
फक्त एवढंच की दाजीची पाठ ज्यादा सोलाटणार.
हा एवढं होणार आहे नेमकं. म्हणजे ही कसं आहे, ही ज्यादा
ते काय का कसा खुश झाला दाजी बघा बरं.
लय आनंदात आहे दाजी, काय सांगायचं.
शेवट कसं असतं, कष्टाचा पैसा कमावल्याशिवाय माणसाला ही होत नाही.
हा आनंद. आता कसं आहे भावानं बहिणं, आता बघू, ही सर 15 तारखेला चालू करायचं म्हणजे अजून 15 दिवस तिकडे येईल म्हणलेत. मग का चालू करायचंय आणि 4 महिने इथं चालू राहणार आहे, 4 महिने.
डिंगलिंग दिनचंग डिंगलिंग दिनचंग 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 डिंगलिंग दिनचंग.
आणि मग 4 महिन्यानंतर दाजी परत तिकडे जाणार. 4 महिन्यांनी परत पहिल्या जागेवर जाणार परत. पण हे तर लय लोड राहणार आहे. पण चला, कसं हे कष्टाचं फळ मिळतंय भावानं म्हणून आपल्याला हे काम लागल्यापासून लय आनंदात आहे तुम्ही पुन्हा जायचं आजी.
पण बायकोची साथ भेटाना दाजीला.
पण एवढंच काय झालं की दाजीला टेन्शन कशाचं, जरा तब्येत बरोबर नसते हो, काय सांगायचं.
अव माझं लय
त्याच्यामुळं काम मन नाही लागत दाजीचं. दुसरं काय नाही हो का, सुख समाधान पैसा पाणी सगळं भरपूर आहे हो. पण काय आहे, घरात जी नाही ती वस्तू तुम्ही बघताय, तुम्हाला प्रत्येक वेळेस मी घेऊन येतो. आता ही खायला प्यायला पोरीला बाजार हाट सगळं आहे.
पण बायको दुखत आहे, बायकोच काय करावं.
पण हा असा विषय आहे ना, मग त्याच्या मन नाही लागत ना कशावर. हम्म? ए अपर्वा गेली
कपडे धुते.
गरम पाणी लावायचं आंघोळीला मला.
शिवन्या, गिझरचं बटन टाक. हा, यस म्हणते वय. बर, यस. मी जाती जाऊन कुठंतरी दवाखान्यात सरकारी ऍडमिट होते जाऊन.
हा सरकारी दवाखाना होती का कुठं होती नेमकं?
मग काय, सरकारी दवाखान्यात जाते, रक्त फिक्त सगळं चेकिंग करून घेते चांगले 8-10 दिवस जाऊन ऍडमिट होते.
त्याच्यामुळं मग हा. सलाईन पिलाईन सगळं काय तिथं, तिथं काय टेन्शन नाही सर मग सरकारी दवाखान्यात.
हा, सगळं रक्त फिक्त, रक्त कमी झालंय माझं लय.
त्याच्यामुळं त्रास होतो जास्त.
मला आहे ना तुम्हाला मगाशी माझी अशी अवस्था झाली, मी भाकरी करत होती, भाकरी करताना डायरेक्ट मला घाम फुटला, हातपाय जड झालं, चक्कर, आणि मी हाय असा तवा आणि ती भाकरी सोडून जाऊन फॅन लावला, म्हणजे असं ती असं हाय लेवलला बीपी कसा वाढल्या माणसाला, घाम ही फुटतो बघा, आणि धडधडी जास्त चालू झाली, जाऊन झोपली तिथं.
हम्म. काय करूच नको तू, कशाला मोकार जड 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 घेत.
पण पुरी गेलते ना सकाळी तशाच, म्हणलं आल्यावर भूक भूक करतेल्या. आणि त्याच्यात मी पण 2 दिवस झालं काय खाल्लं नाही. रात्री शिरा खाल्ला होता, काल तुम्ही केलती ती एवढी, तुम्ही फोन केलता का तेव्हा मी उठून मग ती एवढी एवढी भाकरी एवढी खाल्ली, आणि त्याच्यावर रात्री 4-5 चमचे शिरा खाल्ला, आणि आज दिवसभर पण काय खाल्लं नाही मी.
बघा मग आता काय करायचं हा. आता दाजी दाजीच्या जाणार पद्धतीने कामा उद्योगाला जात्याला आणि मग आता इथं
म्हणून आता टांगड्या लय खाणार आहे मी. हो का, टांगड्या आणले ते आता ह्या लय खाणार.
आणि मग आता ही जेवत नाही दिवसभर, म्हणून मग तिला मी म्हणलं काय आहे की मी आपलं तालेगावून येतो खायला घेऊन आपलं, आहे का नाही.
ही काय दाजीचा बोऱ्या बिस्तर आहे याच्यात, दुसरं काय नाही आपलं सामान सोमान आहे नाही ठेवतो आपल्या इकडं. आता कसं आहे, दाजी गडीभर जरा पाणी फिनी गरम करणार.
चला भाऊ बहिणीनो, आता सब्र व्हाय ना मला टांगड्यासाठी.
आंघोळ फ्रेश करणार.
मी आता बाय बाय करते सगळ्यांना, टांगड्या खाती आणि मग निवांत मग आला तुमच्या दाजीचा हिडीव तर त्यात दिसन मी. आता सध्याच्याला जरा माझी कॅपॅसिटी नाही एवढी बोलण्याची, तरी पण मी बोलते. सकाळी मला म्हणजे आज मला बरं वाटत होतं थोडं, पण ती मगाशी ती प्रॉब्लेम झाला ना तसा माझा, धडधडी वाढली, घाम फुटायला लागला, हातपाय जड झालं, चक्रायला लागलं. आता बरं आहे जरा. मी निवा म्हणजे जास्त म्हणजे 5-10 मिनिटं मी आराम केला का फॅन खाली, मग जरा बरं वाटलं. चला मग भाऊ बहिणीनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
बाय बाय मग सगळ्यांना.
हा, तसं तर ते पियाला माहिती आहे, तुमच्या पूनम ताईला रातन दिवस झोप नाही जीवाला.
हम्म.
हा, रातचा कवा बी व्यायाम चालतोय का नाही? व्यायाम एक्सरसाइज करा म्हणजे बरं वाटतं. रातचीच एक्सरसाइज कवा बी चालू होती माझी.
ते टुप आणावं काय ना आपण पहिलं ते जुळत होतो ना.
हा ना.